नमस्कार तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉइंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तर राज्य कर्मचाऱ्यांना लॉटरी महागाई भत्ता चार टक्के वाढ करण्याला मंत्रिमंडळाची मंजुरी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मग वेळ वाया न घालवता ही केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एकूणच राज्य कर्मचाऱ्यांना लॉटरी महागाई भत्त्या चार टक्के वाढ करण्याला मंत्रिमंडळाची मंजुरी कशा पद्धतीने मिळालेली आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया बघा या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता टायटल काय आहे बघा राज्य कर्मचाऱ्यांना लॉटरी महागाई भत्त्या चार टक्के वाढ करण्याला मंत्रिमंडळाची मंजुरी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सेंट्रल गव्हर्मेंट एम्प्लॉईज एक आनंदाची बातमी आहे महागाई भत्त्यात वाढ मंजूर करण्यात आली आहे केंद्रीय मंत्रिमंडळाने महागाई भत्त्यात चार टक्के वाढ मंजूर केली आहे आता कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळणार आहे आणि हा महागाई भत्ता ही एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे काल मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या बैठकीत या निर्णयाला मंजुरी देण्यात आली आहे पहा पुढे सध्या महागाई भत्त्याचा दर हे शेहेचाळीस टक्के आहे आणि ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये मध्ये त्यात शेवटची वाढ करण्यात आली होती त्यावेळी केंद्र सरकारने महागाई भत्त्यात चार टक्के वाढ केली होती यावेळीही ही चार टक्के वाढ केल्यानं महागाई भत्ता आता पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचलेला आहे महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांच्या पगाराचा एक भाग आहे आणि त्याची गणना ही मूळ वेतनाच्या टक्केवारीच्या आधारे केली जाते ज्याप्रमाणे कर्मचाऱ्यांना म्हणजेच पगारदारांना महागाई भत्त्याचा लाभ मिळतो त्याचप्रमाणे निवृत्ती वेतनधारकांना त्याच्या पेन्शनमध्ये महागाई सवलतीचा लाभ मिळतो बघा पुढे हा महागाई जो भत्ता आहे तो या ठिकाणी जूनपासून पगारासह जमा केला जाणार आहे यात एकूण दोन महिन्याची थकबाकीही जोडली जाणार आहे सलग चौथ्यांदा महागाई भत्त्यात चार टक्क्यांची वाढ झाली आहे महागाई भत्त्यात वाढ झाल्यानं सरकारच्या तिजोरीवर बोजा वाढणार आहे आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांना आता एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जाणार आहे डिसेंबरच्या ए आय सी पी आय निर्देशांकाच्या आकडेवरून हे स्पष्ट झाले आहे की डिसेंबरमध्ये निर्देशांक शून्य पॉईंट तीन अंकांनी घसरून एकशे अडोतीस पॉईंट आठ अंकावर आला होता परंतु यामुळं महागाई भत्त्याच्या आकड्यामध्ये विशेष फरक पडला नाही अपेक्षेप्रमाणे महागाई भत्ता ही पन्नास टक्क्याच्या पुढे गेला आहे पहापुढे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या या, या बैठकीत महागाई भत्त्यात वाढ करण्यास मंजुरी देण्यात आली मार्चमध्ये सरकारने कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून पासून कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार आहे म्हणजे नवीन महागाई भत्ता हे या ठिकाणी लागू होणार आहे याशिवाय जानेवारी आणि फेब्रुवारीच्या थकबाकीसह मार्च महिन्याच्या पगारात देखील ते देणे शक्य आहे आता कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात पन्नास टक्के डी ए डो जोडला जाईल समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचा त्याच्या समजा एखाद्या कर्मचाऱ्यांच्या त्याच्या पे बॅडनुसार किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये असेल तर त्याच्या पगारात नऊ हजार रुपयाची वाढ होईल जेव्हा जेव्हा नवीन वेतन श्रेणी लागू केली जाते तेव्हा कर्मचाऱ्यांना मिळणारा डी ए मूळ वेतनात जोडला जातो नियमानुसार कर्मचाऱ्यांना मिळणारा शंभर टक्के डी ए मूळ पगारात जोडला जावा असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे परंतु ते शक्य नाही आर्थिक परिस्थिती अडचणीत येते मात्र हे दोन हजार सोळा साली करण्यात आले त्यापूर्वी दोन हजार सहा साली सहावी वेतन श्रेणी आली त्यावेळी पाचव्या वेतन श्रेणीत डिसेंबरपर्यंत एकशे सत्त्याऐंशी टक्के भत्ता दिला जात होता संपूर्ण डीए मूळ वेतनात विलीन करण्यात आला त्यामुळे सहाव्या वेतन श्रेणीचा गुणांक हे एक पॉईंट सत्याऐंशी होता बघा एकूणच अशा पद्धतीने राज्य कर्मचाऱ्यांना लॉटरी महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्याला मंत्रिमंडळाची मंजुरी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद